पावसाच्या पार्श्वभूमीवरही शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. बेळगाव शहरात सुमारे 400 आणि जिल्ह्याच्या इतर भागामध्ये तब्बल 4000 सार्वजनिक गणेश मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आल्या. गणेशोत्सव शांतता आणि सौहार्दाने साजरा व्हावा म्हणून पोलीस विभागाने प्रत्येक गाव शहरामध्ये एकच गणेश मूर्ती बसवण्याचं आवाहन केलं होतं. तरी देखील सार्वजनिक गणेश मूर्तींची संख्या वाढतच आहे. शहरात अनेक दिवसांपासून सतत पाऊस कोसळतोय, तरी देखील गणेश महामंडळांचा उत्साह मात्र कुठेही कमी झाला नाही. पावसातच त्यांनी दिमाखात गणेशोत्सव साजरा केला. गणेश मंडळे स्थापन करून जबाबदाऱ्या वाटण्यात आल्या होत्या. मंडप उभारणीचं काम जोमात सुरू होतं. काही ठिकाणी गेल्या 15 दिवसांपासूनच मंडप उभारणी सुरू झाली होती. पुणे, कोल्हापूर तसेच परराज्यातून कलाकार येथे दाखल झाले होते. गणेशोत्सव व्यवस्थित पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासनानेही आवश्यक तयारी केली होती. सार्वजनिक मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी परवानगी देण्याकरिता पोलीस आयुक्त कार्यालयासह विविध ठिकाणी एक खिडकी केंद्र उघडण्यात आलं होतं.
सगळे बांधव आणि बहिणींना आमच्यातर्फे गणेश चतुर्थीची फार फार शुभकामना आहे, शुभेच्छा. हे सण आम्ही सगळे मिळून आरामीने सगळ्यांच्या बरोबर मिळून हे सण आम्ही करूया. सगळे रस्ते जिथे गणेश चतुर्थीचं जे रूट आहे त्या रूटचे पॉटहोल्स भरलेले गेले आहेत. सगळे डार्क स्पॉट्स तिथे लाईट केलेली गेलेली आहे आणि जे पण बाकी असले असते तर ते पण पूर्ण करू. सगळ्यांना आशीर्वाद असून द्या देवांचा, सगळे मिळून राहाव्या. आणि एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
शहरातील गल्लीबोळात सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करून यावर्षीच्या गणेशोत्सवाला गणेश भक्तांनी रंगत आणली. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.